शहाणा कळालं ना? शहाणा आपल्या गावात असते ना? हा आहेत का? चालू सप्त्यामध्ये येऊन सप्ताह बंद पाडणार. हा खरंय का? जमलेली सोयरीक असल सुपारी फुटायचं म्हटलं पठ्ठ्यानं पाय ठेवला की सोयरीक आहेत का नाही शानी? सप्त्याची तर रुपये वर्गणी देणार नाही, पण सप्ताह झालं की लगेच काढा पावती बघ इकडं, बघू किती जमा आहेत ना गावात, आहेत ना? हे तर कीर्तनात नाहीत ना कोणी तशी जायची पंचायत बरं का माझी. जातानीच महाराज या इथंच अडवायचा, लईच बोलतो का रे तू, पुन्हा पंचायत. अजून गावात शहाण्या माणसाकडे गेली, गेल्यानंतर बोलायला सुरू, पाटील राम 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 राम, कस काय येणं गेलं? काही नाही म्हणे, दोन दिवस झाला आमचं म्हातारा दोनदा हात पुढं करते, दोनदा मागं करते. ती म्हणे पोरानो तुमचं म्हातारा एवढं चॅप्टर होतं, एवढं चॅप्टर होतं, चलता चलता लोकांच्या वावरातले चार कांदे उपसून रात्री घरला घेऊन जायचं म्हणे. स्वतःच त्यानं कधीच खाल्लं नाही, लोकाला लुबाडू लुबाडूच खाल्लंय. असतेच ना गावात तसे, आहे की नाही? खरं आहेत का? आ उग महाराज स्वतःची पंगत असली का पाच पंचवीस लोकांचा का स्वयंपाक करणार, हो की नाही? दुसऱ्याची पंगत असली अरे वाढ बोलते, खरंय का? अरे वाढ दोन गुलाबजामुन, तुझ्या बापाचं काय जाते, वाढ. आहेत ना म्हणणारे? असते ना तसे असले का लक्षात घ्यायचं बरं. आता वाढताना माझं लक्ष राहील बापा लोकांकडे, आग्रह काही करू नका.